सरांना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात आपल्या उमेदवाराचं स्वागत करायचं आहे.
आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं आत्ताच खऱ्या अर्थानं दादा आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन देऊन गेलेले आहेत आणि या ठिकाणी आपले खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांची उपस्थिती या ठिकाणी आज आपल्याला प्रकर्षानं सांगतो की जो पेच आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला होता, आम्ही दोघांनी तिघांनी उमेदवारी मागितली होती, सुजित पाटलांनी आणि विजूभाऊ आवटे आणि मी. उमेदवारीमध्ये आम्ही स्पर्धा त्या ठिकाणी झाली, परंतु माझी उमेदवारी फायनल झाल्यानंतर सुजित पाटलांना विनंती केली, त्यांनी उमेदवारीचा अर्ज पाठीमागे घेतला. विजूभाऊंनी सुद्धा मानसिकता त्यांची होती, परंतु कार्यकर्ते खूप आग्रही होते. त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली खंत दादा बरोबर आहे, कार्यकर्ते वाऱ्यावर सुटायला नको, जीवाभावाचे कार्यकर्ते असतात ते वाऱ्यावर सुटायला नको, म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांची उमेदवारी ठेवली होती. परंतु आज कुठल्याही आमिषाची वाट न पाहता, कुठल्याही आमिषाची अपेक्षा न करता एक या मतदारसंघाच्या भल्याच्या दृष्टीनं डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या संमतीनं, त्यांच्या आदेशानं म्हटलं तरी हरकत नाही, त्यांनी आज उमेदवारी मागे घेत मला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. मी मनापासून विजूभाऊ तुमचं आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आपण हा समेट घडून आणला, कारण आपण त्यांचे जसे नेते आहेत तसे आमचे देखील तुम्ही नेतेच आहात. तुमच्यावर विश्वास टाकून मी खऱ्या अर्थानं लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, दादा हे करावं लागेल आपल्याला. दादा म्हटलं थांबा, मी बरोबर वेळेवर करतो. आणि दोन दिवस मतदानाला तीन दिवस बाकी असताना बरोबर आज सुजय दादांनी अतिशय चांगला असा निर्णय घेतला. विजू भाऊन त्यांचं ऐकलं. मी मनापासून या निर्णयाचं स्वागत करतो. दादा तुमचं देखील आणि विजू भाऊचं देखील मनापासून अभिनंदन करतो. सुजित पाटलांनी मोठ्या मनाने माघार घेतली आणि सक्रिय प्रचारामध्ये त्या ठिकाणी सामील झाले.
सगळे त्यांना मानणारे कार्यकर्ते स्वर्गीय आमचे श्रद्धास्थान वसंतरावजी झावरे पाटील यांच्या विचाराला मानणारे, यांच्याबरोबर निष्ठेनं राहणारे सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी या सभेला उपस्थित आहेत. आणि म्हणून सुनील सुजित पाटलांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विजूभाऊंनी तुम्ही अपेक्षा जी व्यक्त केली, भाऊ एकाही कार्यकर्त्याला मी वाऱ्यावर सोडणार नाही. तुमच्याबरोबर ज्या निष्ठेने ते कार्यकर्ते काम करतात त्यांच्या कुठल्याही प्रश्नामध्ये मी त्याच निष्ठेने त्यांना मदत करेल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. विजूभाऊंनी अतिशय स्वाभिमानाने माझ्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला. कुठल्याही आमिषाला ते बळी पडलेले नाहीत, माझ्याकडूनही कशाची अपेक्षा केली नाही. फक्त आणि फक्त उद्देश आमचा एकच होता की विरोधी उमेदवाराचा पराभव करायचा आणि तो पराभव जर करताना माझ्या उमेदवारीमुळे जर काही नुकसान होणार असेल तर मी माघार घेतली किंवा मी पाठिंबा दिला तरी त्यात वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीचा अतिशय सुज्ञ असा विचार खऱ्या अर्थानं विजूभाऊंनी केला आणि त्या विचाराला डॉक्टर सुजय दादांनी देखील त्यांना सहमती दिली आणि आज हा निर्णय त्यांनी या ठिकाणी केला. आम्ही पुन्हा एकदा त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता आदरणीय अजितदादा पवारांच्या, आदरणीय सुजयदादा विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा आमदार म्हणून निश्चितपणे मी तुमच्या कुठल्याही अपेक्षा अपुऱ्या राहू देणार नाही, कारण या सगळ्या श्रेष्ठींचा माझ्या डोक्यावर आशीर्वाद असणार, त्यांचं मदत असणार आहे. विजूभाऊ आवटी, सुजित पाटील काय, विजूभाऊ आवटी काय, किंवा या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले आपण सगळेजण, मी आमदार म्हणजे विजूभाऊ आवटी आमदार, मी आमदार म्हणजे सुजित पाटील आमदार, मी आमदार म्हणजे आमचा प्रत्येक सहकारी आमदार असं तुम्ही समजून चाला. त्यात कुठलीही कुठलाही कुठलाही कुठलीही कसर माझ्याकडून होणार नाही. मी त्याच सन्मानानं, ते माझ्याबरोबर आमदारच आहे या सन्मानानं मी त्यांना त्यांच्याशी निश्चितपणे सातत्याने पाच वर्ष संपर्क ठेवील. या ठिकाणी महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे आमचे अनेक नेते, मग कोरडे साहेब असतील, राहुल पाटील शिंदे असतील, शिवसेनेचे आमचा युवा तालुका प्रमुख सुभाष सासवडे असेल, सुनील थोरात असतील, वसंतराव चेडे असतील, केला ना उल्लेख.
मधुकर उचाळे साहेब असतील, त्यांचा खास करून दादा मला उल्लेख करायचा या ठिकाणी. त्यांनी विधानसभा लढवली होती आणि त्यानंतर तेव्हापासून तर आजपर्यंत मधुकर उचाळे साहेबांनी कोणाचाही जाहीरपणे प्रचार केलेला नाही. कोणाच्याही निवडणुकीत काय मदत करायची ती जागेवर बसून केली, परंतु उघडपणे प्रचाराला कोणाचे आले नव्हते. मला मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे, मला मनापासून त्यांचे आभार व्यक्त करायचे. माझ्या या निवडणुकीमध्ये संपूर्ण निघोज गटाची आणि तालुक्यात त्यांच्या जे काही स्नेह आहेत त्या सगळ्यांची जबाबदारी ही मधुकररावजी उचाळे साहेबांनी घेतली आणि माझ्या या प्रचारामध्ये त्यांनी थांबवलेली भूमिका प्रचारासाठी थांबलेली असताना या प्रचारामध्ये सक्रिय सहभागी झाले आणि निघोज गटाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग या ठिकाणी घेतला. नगर तालुक्यातले अनेक कार्यकर्ते या ठिकाणी, नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रामुख्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे सहकारी अरुणजी होळकर असतील, दूध संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय दादाभाऊ चितळकर असतील, शंभू कांडेकर असतील, त्यांच्याबरोबर असणारे सगळे आणखी नगर तालुक्यातले कार्यकर्ते आनंदराव शेळके असतील, या सगळ्यांनी अतिशय सुरुवातीपासूनच या निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली, मतदानात प्रचाराला सुरुवात केली. राहुरी मतदारसंघात उभे असलेले आमचे महायुतीचे उमेदवार आणि आमचे नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब त्यांच्या तिकडे प्रचारामध्ये व्यस्त असताना देखील त्यांनी त्यांना मानणारे सगळे नगर तालुक्यातील जे आपल्या मतदारसंघातील कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, त्यांना आदेश दिले की आपला महायुतीचा उमेदवार पारनेर नगर मतदारसंघामध्ये देखील उभा आहे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा कसूर करू नका, तुम्ही त्या उमेदवाराचा देखील तेवढ्याच ताकदीने प्रचार करा. सुजयदादांचा नगर तालुक्यामध्ये व्यक्तिशः सुजयदादांना मानणारा फार मोठा नेत्यांचा समूह आहे. त्यांना देखील दादाने सुजयदादांनी आदेश दिले. नुसते आदेश दिले नाही तर लोकसभेला त्यांनी जी यंत्रणा वापरली होती, त्यांची जी माणसं त्या ठिकाणी ठेवली होती त्या माणसांना त्या ठिकाणी कामाला लावलंय आणि अतिशय हिरिरीने त्या ठिकाणी त्यांनी या प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. खरेदी विक्री संघाचे चेअरमन आणि त्यांचं सगळं संचालक मंडळ का आज या ठिकाणी अतिशय ताकदीने आपल्या पाठीमागे उभा आहे.
तालुक्यातल्या सगळ्या पतसंस्था, या पतसंस्थांचे सहकारी आमचे असतील ते अतिशय जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि म्हणून प्रत्येक घटक माझ्या गेल्या चाळीस वर्षामध्ये ज्यांचा ज्यांच्याशी माझ्या कामाच्या निमित्तानं असेल, स्नेहाच्या निमित्तानं असेल आणि वेगवेगळ्या प्रसंगी आलेला संपर्क जो आहे त्या सगळ्या संपर्कातून आमच्या सगळी जनता या ठिकाणी कामाला लागलेली आहे. दादा, मला या ठिकाणी सांगायचंय, मला नामदार अजितदादांच्या समोर मला भावना व्यक्त करता आल्या नाही, त्यांना घाई होती, परंतु तुम्ही आहेत सुजय दादा, जी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये खंत आहे की Supa M I D C, Supa M I D C मध्ये आपल्या स्थानिकांना रोजगार मिळत नाही. ज्यांच्या जमिनी गेल्या त्या ठिकाणी संपादित झाल्या त्यांच्या कुटुंबातल्या एकाला तरी नोकरी देण्याचा आपण शब्द दिलेला आहे सरकारनं, त्या शब्दाचं पालन केलं जात नाही आणि त्या ठिकाणी चाललेली बेबंदशाही ही खऱ्या अर्थानं फार लोकांच्या मनामध्ये खतखतत आहे. आणि हे सगळे विषय जे आहेत पठाराच्या भागाच्या पाण्याच्या प्रश्नावर दादा आता ज्या ठिकाणी बोलले त्यांनी संकेत आपल्याला दिलेले आहेत. कानून आणि पठार भागाला एक टीएमसी पाणी जो प्रश्न प्रलंबित आहे त्याच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून मी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या सहकार्याने, यांच्या नेतृत्वानं आणि अजितदादांच्या सहकार्यानं निश्चितपणे या तालुक्यातले जेवढे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यासाठी आणि एम I D सीच्या प्रश्नासाठी मी माझे संपूर्ण ताकद त्या ठिकाणी आमदार झाल्यानंतर लावणार आहे, याची मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. आणि जास्त वेळ मी आता न घेता डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांना या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त करायचे आहेत. आणि मग तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात. मला वाटतं उद्या सकाळी निघोजला बहुतेक धनंजय मुंडे साहेबांची सभा या ठिकाणी फिक्स, धनंजय मुंडे साहेबांची सभा निघोजकरांची अतिशय मागणी होती आणि त्या ठिकाणी परवा घेतली होती सभा चौदाला, परंतु ती काही कारणामुळे हेलिकॉप्टर न मिळाल्यामुळे ती थांब पोस्टपोन झाली होती. आणि म्हणून उद्या सकाळी दहा वाजता अकरा वाजता त्या ठिकाणी निघोजला परत एकदा मुंडे साहेबांची सभा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून घाटाखालच्या पट्ट्यातील सगळ्या गावांना मला विनंती करायची, सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करायची, ही सभा सुद्धा यशस्वी होण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
Hello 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 hello.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा या ठिकाणी काही आमच्या नगरच्या सहकाऱ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी राहिला आहे. संजय गिरवले, संचालक मार्केट कमिटी नगर, राजू काका शेवाळे वडगाव, गुप्ता, बंडूनाना सप्रे नागापूर, राजेंद्र कोतकर निंबळक, असे सगळे मोठमोठे कार्यकर्ते, सुनील कोठवळे असतील, असे खूप कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सगळ्यांचा नामोल्लेख मी करू शकलो नाही, त्यांनी मला माफ करावं. मी सातत्याने या ठिकाणी तुमच्या संपर्कात निश्चितपणे राहील. आणि नगर तालुक्यामध्ये त्रेचाळीस गावात यापूर्वी झालेलं जे दुर्लक्ष आहे त्या लोकप्रतिनिधीचं, तसं दुर्लक्ष माझ्याकडून कधीही भविष्यात होणार नाही. मी सातत्याने तुमच्यामध्ये राहील, एवढंच या ठिकाणी नगर तालुक्यातले देखील आमच्या सहकाऱ्यांना आश्वासन देतो. आणि पुन्हा एकदा विजू भाऊ, सुजित पाटील, आदरणीय डॉक्टर सुजय दादा यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. युवराज दादा पठारे आमचे युवक पारनेरचे नगरसेवक यांनी देखील सुरुवातीला दोन तीन दिवस ते थांबले होते, परंतु दोन तीन दिवसानंतर त्यांनी देखील अतिशय चांगला निर्णय घेतला. उघडपणे त्यांच्या काही नगरसेवक त्यांच्या बरोबर होते, त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्या काही मनातले प्रश्न होते आणि म्हणून त्यांनी देखील त्यांच्या सगळ्या नगरसेवकांच्या सेवकांच्या मार्फत सह या ठिकाणी मला पाच दिवसापूर्वीच पाठिंबा दिला आणि स्वतः सक्रिय नगर शहराच्या आणि तालुक्याच्या प्रचारामध्ये सहभागी झाले. त्यांच्याबरोबर देखील युवकांची मोठी फळी आहे आणि मग त्यांना देखील मी आश्वासित करतो की तुम्हाला देखील त्याच न्यायानं, तुमच्या सहकार्यानं देखील त्याच न्यायानं मी भविष्यामध्ये या ठिकाणी जपेल, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व ज्ञात अज्ञात मला मदत करणाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्व मायबाप जनतेचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. वीस तारखेला जागृतपणे सगळ्यांनी या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबा आणि मला ही सेवा तुमची करण्याची शेवटच्या आयुष्यामध्ये संधी द्या, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी, जय महायुती.
या ठिकाणी आदरणीय.